गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ हातकणंगले या मुख्य रस्त्यावर काही मुजोरी टेम्पो चालकांकडून जीवघेणी बीमाची वाहतूक केली जाते. त्यामुळे रस्त्यावरून जाताना हा जीवघेणा प्रवास ठरत आहे. पण या गोष्टीकडे शहापूर पोलिसांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. मालवाहू टेम्पोमधून वाहतूक करणारी बीमं ही अनेकांसाठी जीवघेणी ठरतात. दिनांक 28 जुलै रोजी शहापूर येथील खंजिरी इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात मालवाहू टेम्पोतून बाहेर आलेल्या सुताच्या बिमाची जोरदार धडक डोक्याला बसल्याने शिरढोणमधील सेंटरिंग कामगाराचा जागीच मृत्यू झाला होता. यावेळी अवैधरित्या होणारी बिमाची वाहतूक रोखण्यासाठी काही सामाजिक संघटनांनी आवाज उठवला. तदनंतर 4 ते 5 दिवसच टेम्पो चालकांनी वाहतुकीला अडथळा न येणारी बिमाची वाहतूक केली. पण सध्या टेम्पो चालकांकडून तारदाळ व परिसरात सर्रासपणे मोठी बिमे वाहनाच्या हौदाच्या बाहेर घेऊन जाताना टेम्पो चालक दिसत आहेत. हातकणंगले तारदाळ रस्त्यावर अनेक शाळा आहेत. या शाळांसमोरून गावातील मुख्य रस्त्यातून वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारची जीवघेणी बिमाची वाहतूक सुसाट वेगाने टेम्पो चालक दररोज करत असतात. त्यामुळे उद्या कदाचित मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, याला वरदहस्त कोणाचा, अशा टेम्पो चालकांवर पोलिसांकडून सद्यस्थितीत कारवाई होणार का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून होत आहे. एम मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.